भाऊ, हो भाऊ, अरे खवल्यासारखा घालिया मारीत कुठे निघालास?
आवासाडा आला कसं पिंचकी. अरे तुला काय माझा तोंड चालवल्याशिवाय काय चेन पडत नाही का काय?
अरे नाही पडत म्हणून आला. काल काय बोललास ना त्याची आठवण करून द्या आला, नाही तर असा पानापुशी याचास.
हा मी याला वसाड्या, म्हणजे तू काय मला काय अट्टल बेवडा समजतोस का काय? हा अरे एक माझी जुनी पद्धत आहे ती, माझ ठिपकाभर घ्यायची आणि माझ्या बिस्तऱ्यात मुठी टाकायची. आता तू पण माझी शाप किंमतच करायला लागलायस वाटते.
असं नाही काय
मग कसं आहे? हा कसं आहे कसं आहे? मी याला वसाड्या, राहू दे तुझी रामायणा, ठेव तिथेच. अरे मला सगळा माहिती आहे मी कुठं लोलताय ना कुठं खेळताय ना, समजला काय?
काय भाऊ, कसल्या गमती जमती चालल्या आहेत?
या या गावकर या, इथं डायरेक्ट वाड्यातच कुठे. चला माझ घराकडे बसू, चला.
नको नको, इथंच बस. अरे मस्त हवा बिवा लागते, बस ये. हा
चालेल, बेस आहे तुम्ही. बरं बोला, काय काम काढलं माय?
भाऊ, परवा माझ्याकडे आलास आणि मला कोड्यात टाकून गेलास. लय विचार केला पण कोडं काही सुटेना, म्हणून इथं आलो बघ.
कुठला विषय?
अरे तात व्हाया यशाचा पोरगा विकास आणि शांत्याचा प्रगती.
तात्या, तुम्ही बोला, मी येता.
नाही सूर्य थांब. अरे या समाजात मान जपताना किती शान खायला लागतं ना, हा तुला पण कळू दे. नाही म्हणजे हा सगळं तुम्हालाच चालवायचं आहे ना पुढं. बस, काय गडबड आहे
गडबड नाही काय.
भाऊ? तुझी सारखी माणसं आहेत म्हणून न्याय आहे, नाही तर न्याय एकशिवडा झाला असता. अरे समाजात कधी तू झेंडा मिरवलास, कधी मी मिरवला, पण आपण उपाय समाजाच्या भल्याचाच काढलेला. आपण आपली तुंबडी भराय कोणाला नडलेला नाही.
तात्या, अरे जात्यावर बसल्यावर ओव्या यायच्यात आणि भांड्याला भांडा लागल्यावर आवाजा व्हायचा, त्याच्यात काही एवढा.
नाही भाऊ, कालचा काही विषय मांडलास ना त्याच्यात माझे डोलेच उघडले बघ. अरे मी पण माझ्या मिशीवर ताव देऊन माझा निर्णय रुबाबच सांगत होता, पण तू त्या पोरांसाठी ना तुझा मानतान सोडलास.
सदीन कधी तुला पाण्यात बघणाऱ्या या गावकराचे पाय धरलेस. कोणासाठनं? स्वतःसाठनं नाही ना, तर या पोरांसाठनं, समाजासाठी.
आता आपलं किती दिवस राहिले आहेत तात्या? हां हा बघ, आपण आता समाजाची घडी व्यवस्थित करायची आणि मग सुखान आपलं डोलं मिटाय मोकले. अरे म्हणून तुला बोलला होता. आता त्यात माझा काय चुकला असेल तर सोडून देस.
नाही भाऊ, खरं बोललास तू. पहिले दिवस नाही राहिले आता. पोराटोरा शिकली, एकाचे 21 झाले. हा विस्तार वाढतच जायचा आता. म्हणून आपलीच धुपणी आपल्या पोरांनी धुवायची हे बरोबर नाही ना.
म्हणजे नेमकं काय म्हणायचं काय तुला तात्या?
किती दिवस या जातीपातीच्या भीती घालून आयुष्याची माती करून घ्यायची? अरे बघावं तिकडं गावोगावी भानगडी. अरे जातीपाती आणि कुसलं वय राजकारण, अरे कधी सोपणार आहे हे?
पण तात्यानो, ह्या भीती पाडणार तरी कोण?
कोण म्हणजे? अरे तुम्ही आम्ही. भाऊ, तू आणि मी ठरवलेलं ना तर काय कठीण नाही. पण हे बघ, घ्यायचा आहे ना तो निर्णय 10 वेळा विचार करून घ्यायला हवा.
तात्या, अरे मग काय ठरवलंयस काय आता?
भाऊ, त्या पोरांनी एकमेकावर प्रेम केले नाही, पाप नाही ना. अरे हे बघ, नियतीला जर मंजूर असेल ना तर आपण त्याच्यात का खो घालायचा?
तात्या, अरे हा सगळं बरोबर आहे, पण सगळा गावाचा शेवटी सगळा भार आपल्याच खांद्यावर आहे ना.
अरे भाऊ, दोन्ही पोरं सज्ञान असतील, त्यांना आपल्या चांगल्या वाईटाची गती असेल आणि त्यांच्या आई वडील राजी असतील ना, तर आपल्या रीतिरिवाजाचं तुंतून का आपण वाजवत बसायचं? भाऊ, चांगलं होणार असेल ना तर आपण आपलं रीतिरिवाज बदलायला हवं आणि गावाला पण पटवून द्यायला हवं.
अरे तुझं म्हणणं खरं आहे तात्या, पण त्या शांत्यादाला समजवणार कोण? त्याला समजवायचा म्हणजे बाई.
अरे मी माझं मत सांगितलं भाऊ, आता काय बदल करायला हवेत तर आपण बघू. त्यांचे आई वडील राजी असतील ना तर माझा या लग्नाला विरोध नाही, पण एक अट आहे, दोघांचे आईस बापूस राजी हवेत आणि लग्नाला हजर हवेत.
भाऊ, त्या शांत्यादाला समजवयाचा आपण बघू ना.
हां, तर काय ते तुम्ही बघा. मी पण हा विषय पुढच्या मीटिंगला सगळ्यांच्या तोंडी लावता, म्हणजे काय तर पुराच करून घेता.
खरं आहे तात्या, पण बघ, जो काय निर्णय होईल तो अगदी सबन गावाला मान्य व्हायला हवा ना गावच्या मतान व्हायला हवा.
त्याची काळजी नको भाऊ, मी कधी खोटी वाचना बांधलेली नाहीत रे. त्या पोरांची ताटातूट मी माझ्या डोळ्यानं बघताय आणि कानानं ऐकताय. त्यांची ताटातूट करून मला हे माझ्या माती पाप मारून घ्यायचं नाही. अरे असे कितीतरी असतील गावकी भावकीला घाबरून आयुष्य संपवून टाकणार. आपण त्यांना समजून घ्यायला हवं, आधार द्यायला हवा.
तात्या, अरे आज तुझ्या तोंडांना साक्षात देव बोललाय रे आणि ताच न्याय तोलतोय. तात्या, खरंच आज तुझं ना पाय धुवून पाणी पियाला हवाय.
नाही भाऊ, तू केलंस हे सगळं. तू जर परवा आला नसतास तर आजचा दिवस उजाडलाच नसता. चल येता मी, बघू काय होतंय ते.
चल या तुम्ही.
भाऊ.
मुकुंद भाऊ मला बोललेत विषय सगळा, पण आता झालंय कसं की माझी ऑर्डर पण ही मोठी आहे ना, आणि पहिल्यांदाच हो नवीनच सुरुवात केलेली आहे मी. तुम्हाला काय करून परवाच्या दिवशी ॲडव्हान्स पाठवतो, पण तुम्ही माणसा उद्याच्या उद्या पाठवा. होय, उद्याच्या उद्या म्हणजे मला पाहिजेच आहे, नाही तर माझी ऑर्डर कॅन्सल होईल. नाही नाही, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. तुम्ही त्याचं टेन्शन घेवत नका. मी शब्द देतो तुम्हाला, मी काय करून परवाच्या दिवशी सकाळी तुम्हाला ॲडव्हान्स पाठवणारच. मग तुम्ही उद्या माणसं पाठवा आधी. हो चालेल चालेल. नाही, मी शब्द दिला ना तुम्हाला, मी तुम्हाला परवा सकाळी पाठवणार. चालेल चालेल, हां चला. अरे
काय रे, कोणाचा फोन आणि कोणाला काय शब्द देतोस आहेस?
अरे आपल्याला 7-8 लोड चिऱ्याची ऑर्डर आलेली आहे
हां.
आणि मुकुंद भाऊंना मी फोन केला ना, तर नेमकी त्यांची माणसं सगळी त्यांच्या ऑर्डरमध्ये बिझी आहेत. आता आपल्याला ऑर्डर येतात म्हटल्यावर आपल्याला आपली माणसं पाहिजे, म्हणून त्या लेबर कॉन्ट्रॅक्टरला फोन केला तर हा म्हणतो ॲडव्हान्स पाहिजे आधी, त्याशिवाय माणसं सोडणार नाही. आणि आता नेमकं माझ्याकडलं पैसे सोपलं आहेत आयन दिलेलं, तिकडे तहसीलला जाऊन ती रॉयल्टी भरून आलो, मग तिकडे वरती कातलावर मीटर लावला, तर सगळं पैसे सोपलं. आता मला उद्या सकाळी सूर्याला घेऊन जायला लागणार आहे बँकेत, तेव्हा पैसे भेटतील, नाही तर मला ऑर्डर कॅन्सल करावी लागेल.
सो इक्या पण भारी रे. पण इक्या, एवढी सगळी तलमल तू करतोस आहेस, पण लय भारी वाटतंय रे. हां, आडस वाटतंय एकदम. म्हणजे ह्याच्या आधी तुला असं बघितलं नव्हता ना कधी, पण तू हा जगा सगळं करतोच आहेस ना, तर बघून लय भारी वाटतंय.
पण आता बिझनेस म्हटल्यावर हा करवत लागणार.
हां, तर पण आहेच रे. पण ही तुला आता एवढ्या सगळ्या मोठ्या ऑर्डरी बिर्डरी येतच आहेत ना, त्या असं सोडून चालणार नाही रे.
अरे मला पण सोडायची नाहीच आहे, पण हा पैशांचा प्रॉब्लेम झाला ना.
मी काय म्हटलं होतं, उचल करूया कुठनं तरी, पण जल्ला आपल्याला कोण पैसे देणार?
मग मी कशाला आहे?
म्हणजे
म्हणजे काय म्हणजे? हं? हा ठेव.
पैसे कुठनं आणलंस एवढं तू?
कुठनं का आणि ना?
नाही कुठनं का आणि ना नाही, मला समजलं पाहिजे कुठं डाका टाकलास तर.
अरे डाका कशाला टाकायला पाहिजे? हां, अरे मागं आई म्हणत होती तर पडवीचं काम करायचं राहिलं ना, वासं बिसं खराब झालं होतं, तर मागं 7-8 महिने कामाला होतो ना मुंबईत, त्याचंच पैसे इथं साठवलेलं. हां, कुठनं काय आणलेलं ना मग.
वासं बिसं खराब झालं म्हणतोस, उद्या हा पाऊस पाणी आलेला, उद्या कोसळलं तर काय करशील घर?
अरे अरे तुझा आता बिझनेस होतोय ना, मग दे मला परत.
नाही पण मला पैसे घ्यायला कसं तरीच वाटतंय, तू आपलं ठेव, नको मला.
अरे मी काय हा आता काय तुला मित्र म्हणून देत ना मग, अरे तुझ्या बिझनेसचा पार्टनर म्हणूनच देतोय, तर ठेव गपचीप.
काय आता तुला thank you तरी कसं म्हणू मी? मला काय बोलायचं तर पण काय समजत नाही.
अरे तू काय बाहेरचा आहेस काय कुठला? हां, घरचा मनुष्य तू. आणि तुला वाटत असेल मी आता तुला पैसे दिले तर परत कसं देईल? हां, पण काय गडबड नाही आहे, तुझा सगळं व्यवस्थित सोयीपणी होऊ दे. हां, तुझा बिझनेस सेट झाला ना तर मग घेऊ आपण वाटून, कळलं ना?
अरे
अरे तू काळजी करू नको रे. हां, आपण करू बिझनेस सगळा व्यवस्थित तुझा सेट. काळजी नको करू.
हां, चल आता वरती तर चायना बिनल घेऊन येणार टाकणी करायला, तिकडे फेरी मारून यावं लागेल.
हां,
येतोस आहे का?
अरे आता काय भागीदार झाला म्हटल्यानंतर यावंच लागणार. चल.
फेरी लावतो का? हां, 4-5 जण येतील, पण होतील. आता चायना बिना कुठनं आणतात मला पण नाही माहिती, काय जास्त नसतील.
ये ये सूर्या, ये ये बस. अरे नवरदेव आज एवढा नटून सजून चाललेला आहे कुठे? हा, अरे साखरपुडा झाला ना, मग आता जरा कोला बिला सोडित नाही, नुसता आतल्यात काय बाहेर पण दिसू दे जरासा. सूर्या काय रे, अरे असा गपचिप तरी का बसलेला आहेस? काय रे, अरे काय खुशपाटन झालंय काय?
नाही भाऊ, आज माझ्या हातान तुझं पाय धुवायचं आहेत. अरे एवढी वर्ष तुझ्या सावलीत वाढला पण तुला कधी ओळखलाच नाही.
अरे मी काय देव आहे काय? हा, मला माकू घालून गंधा फुला व्हायला? अरे हाडामासाचा माणूस मी.
तू निस्ता माणूस नाही भाऊ. आजपर्यंत तुला झिलोंडा झिलोंडा म्हणत आला, पण या वाडी ठावऱ्यासाठी बापाच्या काळजीन मालकी चालवीत आलास आहे तू. एका बापाला कसं कुटुंबासाठी ह केलं तर दिलं हा सांगता येत नाही ना, तसं तुझं आहे. तू फाटक्यात राहिलास पण वाडी ठावरा सजवलास.
सूर्या अरे काय झालंय काय? हा, अरे ह्या कसल्या पिटी का लावली असतो आता? अरे देवांची काय भूमिका दिला ना ती बजवायची, आणि आयुष्याचा अंक संपला आपला बोरिया बिस्तार उचलायचा ना आपला चालू पडायचा, अशी पद्धत आहे हो इथली. अरे पैसा ना अभिमान काय करायचा आहे, सगळ्यांना हितच राहायचं आहे.
एवढा विचार करायला ना मन मोठं लागतं भाऊ, तर तुला जमतं भैया, आम्हाला नाही. अरे आजपर्यंत तुला घालून पाडून बोलला, अगदी तुझ्या विरोधात उभा टाकला, पण आजपर्यंत माझ्याकडनं काय चुकलं वाकलं असं ना भाऊ, तर सगळ्यासाठी तुझी माफी मागता.
सूर्या अरे तुझं नाही चुकलं कधी. अरे आतापर्यंत समाजासाठी ना आपण एवढं झटलेलं, त्यात कधी कोणाला आवरलेलं कोणाला सावरलेलं, हां, अरे कधी कोणचं दुखलं कधी कोण कुतलं, म्हणून आम्ही काय त्यांच्या तोंडाला नाही लागलेला, आम्ही फक्त न्याय जोखलेला. अरे म्हणून तर सबन वाडी ठावऱ्यात माझ्या शब्दाला मान आहे हो, नाही तर आज हाट केलंस ना तरी कुत्रंसुद्धा बाजूला जायत नाही. आता तू पहिल्यापासून आपला माझ्यावर फिरतोस म्हणून तुला हा सगळा माहिती आहे, नाही तर सांगायला गेला ना तर मॉप आहे हो.
भाऊ, त्या विक्यासाठी आज तू मानपान सोडिया निघालास, त्या तात्या गावकर सामनी मान झुकवलीस, हा सगळं का भाऊ?
मी हा विक्यासाठनं नाही केला रे, त्या दोन पोरांच्या मन भावनेसाठनं केला मी हा. अरे आता त्यांचा आहे, उद्या सकाळी अजून कोणतरी उभा राहील. सूर्या अरे ह्या सगळ्या गोष्टीवर जर वेळेवर औषध झालं ना तरच बरा आहे हो, नाही तर उशीर झाल्यावर त्याचा काय उपयोग नाही. अरे म्हणून आपला एक कायमचा काहीतरी निर्णय व्हावा आणि तो पुढच्या पिढीला आपला बरा पडावा म्हणूनसाठी मी आज हट्ट आहे.
अरे मी कोणची बाजू घेत नाही, फक्त कसं आहे, आपल्या जुन्या रीती परंपरा ह्या नवीन पिढीला अडचणीच्या ठरू नयेत म्हणून आपला त्याचा अभ्यास करून त्या सुधारायला हव्यात हो. कारण आता पहिल्यासारखा राहिला नाही गाड्या.
ह्या सगळ्याला तोंड द्यायची ताकद तुझ्या येते कुठनं रे भाऊ?
अरे हा तुझा समज आहे. बाजू आपली जर सत्याची असेल ना तर माती खायची गरज नाही पडत, फक्त लढत राहायचं.
आता काय बोलू तुझ्या सामनी? अरे त्या विक्याच्या प्रकरणात तुला चुकीचा जोखला, तुला नाही नाही तर बोलला अगदी. भाऊ माझं काही बोलणं लागलं असेल ना तर तो पोटात घाल.
अरे तूच म्हणालास ना मगाशी की बापसाच्या काळजीन वागतो म्हणून. हां, अरे तसाच आहे का? अरे बापसाला कधी कधी स्वतःच्या भावनांवर बंद ठेवायला लागतो, तर कधी कधी कठोर पण व्हायला लागतं. आणि कधी गरज पडली ना तर आयशीच्या मायेन समोरच्याला गोंजारायला पण लागतं. सूर्या, अरे घटकाचा खेळ आहे सगळा. कधी कधी ती घटका एखाद्याला गोड लागते तर कधी कडू लागते. हां, पण आपला हेतू मात्र अगदी शुद्ध असायला हवा.
तर विक्यानं हऱ्या उगाच भाऊच्या नावानं काचरा खातात आहे. वेळेवर त्यांना सांगायला हवं, नाही तर भाऊ काय चीज आहे ना तर त्यांना कळणारच नाही कधी.
सूर्या, अरे तंद्री कसली लागली तुला?
नाही तंद्री नाही भाऊ, आज माझं डोलं उघडलेस भाऊ. खरंच माझं बोलणं कधी तुला लागलं असेल ना तर पोटात घाल.
<laughs> असू दे रे, मला काय खांडका पडत नाही. चल हवाई जाला सारखा करायला मला मदत कर. ये.
श्रेयू, तुला काल पैसे दिलेत ते पुरतील ना?
होय, बस होतील.
आणि उद्या कोर्सची फी भरून या.
हा, जाता उद्या आम्ही. बाबांनो, पुढच्या वेळी मुंबईवरनं येताना ना तर मी तुम्हाला फोटो दाखवलेला बघा, तशी मला बॅग आणा, ती झोलीवाली, मला क्लाससाठी पाहिजे.
होय गे बाय, आणतो. पण वर्षभर कर धडवल ना? वर्षभर मी काय येणार नाही.
काय हो बाबांनो, आता एवढ्या उशिरा येणार ना, मग मला ड्रेस पण पाहिजे आणि दीदीला पण एक आणा. हा.
प्रगतीला कशाला हवाय ड्रेस? त्याच्या नवऱ्यान घालायला दिल्यानंतर बरं आहे. काय गो प्रगती?
हो बरं आठवलं, तुझी पत्रिका घेऊन ये. त्या दिगोनाला पत्रिका दाखवतो. एकदा मुंबईला गेल्यावर टाइम नाही गावायचा. अगं बघताय काय, पत्रिका घेऊन ये.
हां होय आणता.
मामा,
संकेत ये ये.
हा कसा आला इथं?
अगं मी तर बरोबर हिची वाचा बसवली होती. थांब, याला ना बघताच आता.
करू नको, बाबा आहे, त्यांना वाईट जरी संशय आला ना दोघींच्या लवण्या झोडून काढतील.
बाबांना जाऊ दे, मग बरोबर याचा उल्पा भरता मी.
तू गप्पा, उगाच काही करू नको आता.
अरे मामी कुठे आहे?
हां मामी आत असेल, भाकऱ्या वाजत असेल. तू आता जेवूनच जा.
हो, ते मिनी मॉलसाठी जागा बघायला आलो होतो रत्नागिरीला.
हां
ते बघणार आणि उद्या लगेच निघणार मुंबईला.
चल माझ्या संगाती.
नाही, मी उद्या जाईन. त्याचं काय आहे की एक दोन जागा अजून बघायच्या आहेत, त्या बघेन आणि रात्री निघेन. आई म्हणाली तू आज चाललायस म्हणून भेटायला आलो.
बरं झालं आलास, एक विषय बोलायचा आहे तुझ्याजवळ.
हां बोल ना मामा, काय विषय आहे?
अरे आता उन्हातून आलायस, जेव लकाट, नंतर आपण बोलू सोयीपणे.
चालेल, मी गाडी पण आणली आहे. जाता जाता तुला सोडतो रत्नागिरी स्टेशनला आणि तिकडून मी घरी जाईन. सामान असेल ना खूप. आई म्हणाली मुंबईला जातोयस तू.
होय, अरे नोकरी आहे, career आहे वे. प्रगती,
हां
ह्याला पाण्यात जा.
कशाला तिला उगाच त्रास, मी घेतो ना.
पोरीनो, तुमचं आवरलंय काय? आवरलं असेल तर जेवून घेऊया.
हां होय.